नमस्कार, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आता किती क्षेत्रामध्ये आहेत की ज्यांच्या नियुक्ती सुरू झालेल्या आहेत? जिल्हा परिषद शाळांमध्ये जो नियुक्तीचा प्रश्न अडकलेला होता तो मार्गी लागलेला आहे का? जिल्हा परिषद शाळांमध्ये किती तारखेपर्यंत नियुक्ती होईल? आधार व्हेरिफिकेशनची जर प्रोसेस पूर्ण झालेली नसेल तर मग आपल्याला नियुक्ती मिळेल की नाही? ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका या ठिकाणची जी नियुक्ती प्रक्रिया थांबलेली आहे त्या संदर्भात नेमकी काय अपडेट आहे? तलाठी कार्यालयामध्ये अद्यापपर्यंत भरती प्रक्रिया का सुरू झालेली नाही आहे? बांधकाम विभाग, महिला व बालकल्याण विकास विभाग, जिल्हा ग्रंथालय या ठिकाणी नियुक्तीला नेमकी काय अडचण आहे? त्याचबरोबर पोलीस स्टेशन आणि अनेक इतर जे राहिलेल्या सगळ्या आस्थापना आहेत त्यामध्ये नेमकी काय अडचण आहे त्या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची बाब की सध्या ज्या आधार व्हेरिफिकेशनची प्रोसेस सुरू आहे त्यामध्ये आपण सातत्यानं डेटा अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहात. त्यामध्ये जर समजा सध्या अडचण येत असेल तर अशी माहिती मिळालेली आहे की ज्या वेबसाईटवरती आपण आधार व्हेरिफिकेशन करत आहोत ती वेबसाईट अंडर मेंटेनन्स आहे, तर त्या ठिकाणी त्याच्यावरती काम सुरू आहे. अनेक विद्यार्थी ओ टी पी आणण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जनरेट होत नाही आहे. ही अडचण अनेक विद्यार्थ्यांची होती. या बाबतीमध्ये जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी मुख्य आयुक्त यांना सूचना वारंवार दिल्यात, त्या संदर्भामध्ये विनवणी केली आणि आता वेबसाईटवरती काम करणं सुरू आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना सध्या ओ टी पी येत नाही आहे अशा विद्यार्थ्यांनी फार जास्त टेन्शन घेऊ नका. साधारणतः एक ते दोन दिवसामध्ये ही जी प्रोसेस आहे तर ती कंप्लीट होणं अपेक्षित आहे, ती शंभर टक्के होईल. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांच्या जिल्हा परिषदमध्ये ऑप नियुक्ती राहिलेली होती त्या संदर्भाने आता पत्र निघायला सुरुवात झालेली आहे. जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळांमध्ये देखील नियुक्ती व्हायला सुरुवात झालेली आहे. जे म्हणत होते की आता जूनमध्ये किंवा जुलैमध्ये आम्ही नियुक्ती देऊ, अशा सर्वांना सांगू इच्छितो की त्या ठिकाणी माननीय गट शिक्षण अधिकारी नंदुरबार जिल्ह्यामधलं पत्र जे आहे तर ते विद्यार्थ्यांनी व्हायरल केलेलं आहे आणि त्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांची, सहशिक्षकांची किंवा मग शाळेमध्ये शाळा सहाय्यक म्हणून ज्यांची नेमणूक झालेली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांची आता नेमणूक होणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी काळजी करण्याचं काही एक कारण नाही आहे. परंतु अनेक जिल्ह्यामध्ये जिल्हा सहाय्यक आयुक्त आणि गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षण विभागाशी निगडीत असलेले अनेक लोक अजूनही प्रशिक्षणार्थी बांधवांना संभ्रमात टाकत आहेत. ते म्हणत आहेत की जून महिन्यामध्ये तुमची नियुक्ती आम्ही करून घेऊ, परंतु तशा प्रकारचं कुठलंही पत्र अजून तरी निर्गमित झालेलं नाहीये. त्यामुळं बंधनकारकरित्या तीस तारखेपर्यंत प्रत्येकाची नियुक्ती होणं अपेक्षित आहे. या संदर्भामध्ये जर तुम्हाला कोणी म्हटलं की जून महिन्यामध्ये नियुक्ती आहे तर त्यांना सरळ सरळ म्हणायचं की तुम्ही आम्हाला जूनमध्ये नियुक्ती होणार आहे असं पत्र दाखवा, नाहीतर मग आम्ही तुम्हाला पत्र दाखवतो तीस एप्रिलपर्यंत नियुक्ती करून घेण्याचं. उगा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाच्या वेळेसोबत आपण छळ करू नका, आमचा वेळ वाया घालवू नका, अशा पद्धतीचं स्पष्ट स्पष्टीकरणच तुम्ही त्या ठिकाणी मागू शकता, कारण की तुम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढत आहात, कोणालाही दबून राहण्याची आवश्यकता नाही. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका या ठिकाणच्या नियुक्त्या देखील अनेक ठिकाणी थांबवलेल्या आहेत. मुळामध्ये फक्त आणि फक्त शिक्षण विभागच असा होता की ज्या संदर्भामध्ये वरिष्ठांना माहिती मागवण्यामध्ये किंवा सूचना मागवण्यासाठी वेळ लागत होता. इतर सर्व ज्या आस्थापना आहेत त्या ठिकाणी नियुक्ती होणं बंधनकारक होतं, परंतु या विद्यार्थ्यांचं aadhar verification झालेलं नाही, या विद्यार्थ्यांची कागदपत्रांची पडताळणी होणार आहे, अशा दोन गोष्टी सांगून ग्रामपंचायत, पंचायत समिती, तलाठी कार्यालय, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद या ठिकाणची देखील नियुक्ती थांबवलेली आहे. हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी दोन ते तीन दिवसापूर्वी जे आयुक्त कार्यालयामधून पत्र निर्गमित झालेलं आहे त्या पत्राची प्रिंट सोबत घेऊनच तुम्ही आस्थापनेमध्ये जा. आपण जातो उघड्या तोंडानं तसंच जातो झाकटपाडेसारखं की सर आमचं पत्र निघालेलं आहे, मग ते म्हणते दाखवा आम्हाला पत्र, आम्हाला तर आणखी निघालेलं नाही आहे. तर तुम्ही दहा वीस रुपये जरासे खर्च करत चला आणि ते जे पत्र आहे ते सोबत घेऊन चला. आता याच्यामध्ये सगळेच विद्यार्थी असे नाही आहेत, काही विद्यार्थी मोबाईलमध्ये तरी किमान दाखवतात की सर हे बघा सर मोबाईलमधलं पत्र आहे. परंतु मी तुम्हाला पुन्हा सांगतो की सौ बका एक लेखा. आपण जाताना विनंती प-, अर्जाचा नमुनासुद्धा ग्रुपवरती टाकलेला आहे, त्याची प्रिंट मारायची, ते लिहून घ्यायचं, त्याच्यासोबत हा जी आर लावायचा आणि त्यांना म्हणायचं की तात्काळ आम्हाला नियुक्ती द्या. तुम्ही जेवढ्या दिवस आपल्या नियुक्तीचा मार्ग रेंगाळत ठेवाल तोपर्यंत ते तुम्हाला नियुक्ती करणार नाहीत. तुमच्या आयुष्यामधले पाच दिवस जरी गेले ना तरीसुद्धा त्या पाच दिवसाचं महत्त्व आता नाही कळणार, वेळ गेल्याच्या नंतरच कळेल. मग पाच दिवस आपण काय घरी नुसतं, अ, घंटी वाजवत बसवायचं का, मला कळत नाही. आपल्या आयुष्यामधला एक एक दिवस महत्त्वाचा चालला, मग आपल्याला दहा पाच दहा रुपयाची प्रिंट मारायला सुद्धा जर मागे पुढे आपण पाहत असू तर याला काही म्हणता येणार नाही, याला तरुण म्हणता येणार नाही. त्याच्यामुळं तुमच्या नियुक्तीला पत्र दहा अकरा मार्चच्या नंतर पत्र निघाल्याच्या नंतर आता सध्या पुढची दहा एप्रिल येत आहे, तरीसुद्धा आज जर विद्यार्थ्यांच्या नियुक्ती झालेली नसतील, अनेक जिल्ह्यामध्ये पत्रसुद्धा निघालेले आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये पत्र निघालेले नाही आहेत त्यांनी जिल्हा सहाय्यक आयुक्त यांना जाऊन बोलणं अपेक्षित आहे. प्रशिक्षणार्थी म्हणून आम्ही जर, अ, घरातच बसत असू तर मग आपल्या, आपल्या होणाऱ्या नुकसानासाठी आपण स्वतः जबाबदार आहोत. अरे एक एक दिवस निघून चालला तरीसुद्धा आपले मुलं झोपूनच आहेत, कळतच नाही मला. त्याला वाटते जिल्हाध्यक्ष जाईल, तालुकाध्यक्ष जाईल. हे फार चुकीचं मी तुम्हाला सांगतो. स्वतःचं नुकसान तुम्ही करून घेऊन राहिले याच्यामध्ये. याच्यामध्ये सगळेच विद्यार्थी नाही आहेत असे, परंतु अनेक झाकटपाडेच आहेत, आपल्यापैकीच आहेत झाकटपाडे, त्यांना काहीच कळत नाही, वैतागलं जातं. म्हणजे आपल्या आपलाच आयुष्यातला वेळ जातो हे आपल्याला कळत नाही, हेच मला दुर्दैवाचं वाटते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आरोग्य विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, महिला व बालकल्याण विकास विभाग असेल, सामाजिक न्याय विकास विभाग असेल, या ठिकाणची नियुक्तीसुद्धा सुरू आहे. विनंती अर्जाचा फॉर्मॅट आणि आयुक्तालयाचे पत्र हे दोन गोष्टी आपल्याकडे जर असेल तर तुम्हाला शंभर टक्के तात्काळ नियुक्ती भेटेल. आधार व्हेरिफिकेशनच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सुरुवातीला सूचना केलेली आहे. आता राहिली गोष्ट पगाराची.
पगार ज्या विद्यार्थ्यांचं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्याचं राहिलेलं आहे, तुमची पेमेंट पंधरा एप्रिलपर्यंत होऊ शकते. पहिली महत्त्वाची गोष्ट, जो बेसिक कारण आहे पगार न होण्यामागचं, ते म्हणजे निधीची अनुपलब्धता. पैशाची कुठेतरी कमतरता असेल म्हणून आपला पगार होऊन नाही राहिलं. आधार व्हेरिफिकेशनचं माघार त्याच्यामध्ये घुसवून दिलं की आधार व्हेरिफिकेशन तुमचं झालेलं नाही म्हणून तुमची पगार थांबलेली आहे, अशा पद्धतीने सांगितलं जाते. परंतु मला ते सॉलिड किंवा कॉन्क्रीट रिझन वाटत नाही, कारण की यापूर्वी आपली सगळी पगार पाच महिन्याची पगार विद्यार्थ्यांच्या खात्यावरती आलेली आहे. आता मार्च महिन्याची जी अटेंडन्स आहे ती आधार व्हेरिफिकेशनमुळे थांबलेली आहे, ही निश्चितच अडचण आहे. परंतु त्या संदर्भामध्ये मार्च महिन्याची जरी पगार थांबली असेल तरीसुद्धा फेब्रुवारी आणि मार्च ह्या दोन्ही महिन्यांची पगार तुमची सोबत येऊ शकते, अशा प्रकारचे चान्स आहेत. पंधरा एप्रिलपर्यंत आपली पगार खात्यामध्ये येईल. काही विद्यार्थ्यांच्या खात्यावरती फेब्रुवारी महिन्याचा पगार देखील जमा झालेला आहे. ज्या विद्यार्थी बांधवांच्या खात्यावरती पं मार्च महिन्याचा पगार झालेला नसेल किंवा फेब्रुवारी महिन्याचा पगार झालेला नसेल तर मी त्यासाठी नेमकी काय प्रोसेस आहे ती आधी सांगितली होती, पुन्हा सांगतो. एम्प्लॉयर I डीवरून आपलं पेमेंटचं स्टेटस चेक करायचं. ए सी अकाउंटवरती, डी सी अकाउंटवरती किंवा मग मुख्य सहाय्यक आयुक्तांच्या लेवलवरती आपला पगार थांबलेला आहे याबद्दल इत्थंभूत माहिती आपल्याला त्या लॉग इनवरती मिळते. त्यामुळं क्षणाचाही विलंब न करता एम्प्लॉयर I डीवरून आपलं पेमेंटचं स्टेटस चेक करा. योजना दूतांच्या संदर्भामध्ये ज्यांचं सहा सहा महिने पगार नाही झालेला आहे त्या सर्व विद्यार्थी बांधवांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही एम्प्लॉयर I डीवरूनच पेमेंटचं स्टेटस चेक करा. अन्यथा आठ महिने झाल्यानंतर सुद्धा, म्हणजे आता प्रशिक्षणाचा सहा महिने सहा महिने कालावधी गेला, त्याच्यानंतर दोन महिने गेलेले आहेत, म्हणजे साधारणतः आठ महिने जर तुमचा पगार झालेला नसेल तर या संदर्भामध्ये विचारणा करण्यासाठी लेखी लेखी लेखी, तोंडी नाही, लेखीच तुम्ही लिहून द्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांना, तुमचे जे सी ओ असतील त्यांना, जर पंचायत समिती असेल तर गट गट शिक्षण अधिकारी असतील तर तुमच्या शिक्षण विभागात असेल तर गट शिक्षण अधिकाऱ्यांना किंवा गट विकास अधिकाऱ्यांना लिहून द्या. तोंडी बोलल्यापेक्षा लिहून मागा, ओसी घ्या, ती झेरॉक्स तुमच्यापाशी ठेवा आणि निश्चितच तुम्हाला यश मिळेल. नाही तर मग न घरके न घाटके. खूप खूप धन्यवाद.